एका 25 वर्षीय तरुण गावामध्ये किर्तनात पखवाज वाजवण्यासाठी आला. त्यानं गावातील अल्पवयीन मुलीशी ओळख करून तिला बाजूला नेलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार 19 रोजी अकोल्यातील तेल्हारा पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीला गावातील तरुणानं फूस लावून पळवून नेल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला. तपासादरम्यान विशेष काही आढळलं नाही. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत पीडित मुलीच्या आईवडिलांनी काही प्रतिष्ठित नागरिकांमार्फत पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्याकडे मुलीचा शोध घेण्यासाठी धाव घेतली. पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख शंकर शेळके यांना पथक तयार करून समांतर तपास करण्याचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पीडित मुलीचे पालक, नातेवाईक, गावातील नागरिकांकडे विचारपूस केली. त्यामध्ये धक्कादायक प्रकार उघडकीस आला. 4 महिन्यांपूर्वी गावातील वारकरी सप्ताहानिमित्त आरोपी प्रदीप दामोदर लासूरकार, वयवर्ष 25, राहणार तळेगाव वडनेर, तालुका तेल्हारा, जिल्हा सांगली, अकोला हा सप्ताहामध्ये कीर्तन व पखवाज वाजवण्यासाठी गावात आला होता. त्याची अपहृत अल्पवयीन मुलीसोबत ओळख झाली होती. गोपनीय माहिती व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी प्रदीप दामोदर लासूरकार यानंच अल्पवयीन मुलीला पळवून नेल्याचं निष्पन्न झालं. आरोपीनं त्याचा मोबाईल क्रमांक बंद केला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीला पुणे जिल्ह्यातील रांजणगाव औद्योगिक वसाहत परिसरातील फ्लॅटमधून अटक केली. त्यानंतर त्याला अकोल्यात आणलं. पोलिसांनी कसून तपास केल्यानं अपहृत मुलीची सुटका झाली आहे.